जे स्टेटस ठेवले, त्यानंतर त्यानंतर महाराष्ट्रात पुन्हा चर्चा सुरू झाली.
हे घ्या, कोणाचा तरी बूम आहे.
तुम्ही म्हणताय की सहन करायला शिका, नेमकं काय आणि कोणी हा
मी म्हणत नाहीये, माझ्या आईने मला जो सल्ला दिला तो काल मला विमानात बसवल्यावर आठवला, तो मी ट्विट केला. आणि मी व्हॉट्सअपवर माझा पर्सनल स्टॅटस येतो. एका सशक्त लोकशाहीमध्ये स्वतःचं मत मांडणं ह्याच्यात गैर काय? आणि एक भावना असते.
ताई, जो वर्धापन दिन साजरा होतोय, खरं तर दोन वर्धापन दिन साजरे होत आहेत, पुढच्या वर्षीचा वर्धापन दिन आम्हाला राष्ट्रवादीचा एकत्रित बघायला मिळेल अशी अपेक्षा.
तुमची अपेक्षा असेल तर मी जी माझ्या व- जे वरिष्ठ आहेत त्यांना कळवीन.
कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे की ताई, आमदार जे आहेत ते बोलताना पाहायला मिळत आहेत.
कार्यकर्ते
प्रदेश अध्यक्षांकडे आमदारांनी चार आमदारांनी जे आहे ते पत्र देखील दिलेलं आहे. चार आमदार म्हणतायत की एकत्र आलं पाहिजे.
रा- गेल्या सव्वीस वर्षात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या ज्या नेत्या, पदाधिकारी, कार्यकर्ते ही संघटना आहे, ही संघटना आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले सव्वीस वर्ष कार्यरत आहे. सव्वीस वर्षात प्रत्येकाचा प्रत्येकाचं खूप मोठं योगदान आहे. This is team work. कोणी व्यक्ती एक सगळं करू शकत नाही, त्याच्यामुळे सगळ्यांचं खूप मोठं योगदान आहे, मोठं टीम वर्क आहे. आज मला आवर्जून कैलासवासी आर आर पाटलांची आठवण येते. अनेक असे लोक असतील जे पक्षाचे अध्यक्ष राहिले, या पक्षात आज ते आहेत नाहीयेत, मेरे लिए त्या गोष्टी आज काही काढायच्या नाहीत. प्रत्येकाचं योगदान आहे, त्याचा त्याच्या कष्टाचा मान सन्मान झाला पाहिजे या मताची मी आहे.
पण ताई, अनेकांची इच्छा अशीच आहे, अनेकांची इच्छा अशीच आहे की दहा जूनला निर्णय होईल, म्हणजे दहा जूनला मोठी बातमी समोर येईल असं वाटत होतं.
ताई, सगळा निर्णय जो आहे सगळा निर्णय जो आहे तो तुम्ही घेणार आहात.
अनेकांची इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे, अनेक आमदारांनी देखील बोलून दाखवले.
कार्यकर्त्यांकडून इच्छा व्यक्त केली जाते.
तुम्हाला काय वाटतं?
साहेबांनी यापूर्वी सांगितलं की ताई निर्णय घेतील याबाबतचा.
हा, ताईंना सर्व अधिकार आहे.
निर्णय घेण्याचे अधिकार आता ताईंकडे आहेत, मी निर्णय प्रक्रियेमध्ये नाही असं साहेब म्हणाले होते.
मला असं वाटतं की ज्या काही भावना असतील त्या पक्षाच्या मीटिंग्समध्ये होत राहतात, त्यामुळे सगळ्या मी केलं तर चौदा पंधरा दिवस नाहीये. तुम्हाला माहिती आहे, ऑपरेशन सिंदूरसाठी पहिलं ब्रीफिंगसाठी मी दिल्लीला गेले आणि तिथून सलग अकरा दिवस मी देशाच्या बाहेर ऑपरेशन सिंदूरसाठी होते. परत आले, एक दिवस मत दोन दिवस मतदारसंघात झालेल्या दुष्काळ, आपला जो पाऊस आला, पुरासारखी परिस्थिती झाली, त्याची सगळ्याची पाहणी करण्यात दोन दिवस गेले आणि कलेक्टरांकडे फॉलोअप. ते नाही झालं की सिलेक्ट कमिटी इन्कम टॅक्सचं बिल आणायचंय, कारण का ते एक जुलैच्या आधी इन्कम टॅक्सचं बिल आलं नाही तर ते इम्प्लिमेंट होणार नाही. त्याच्यामुळे कालचा माझा पुरा दिवस गेला. मी काल रात्री उशिरा इन्कम टॅक्सचं बिल करून इथे आले. हा कार्यक्रम करून मी पाऊण वाजताच निघणार आहे कार्यक्रमातून, कारण का आज सात वाजता माननीय प्रधानमंत्र्यांनी आमच्या सगळ्यांच्या डिब्रीफिंगसाठी बोलवलंय सात वाजता, कारण ह्या सगळ्या दौऱ्यामध्ये काय फीडबॅक देशातून आलेला आहे त्याचं एक डिब्रीफिंग ऑलरेडी डॉक्टर जयशंकरजींना झालेलं आहे.
आणि त्यानंतर आज माननीय प्रधानमंत्र्यांनी आम्हाला सगळ्यांना, जे जे खासदार या ऑपरेशन सिंदूरच्या जी ग्रुप सेव्हन, जे साती ग्रुप गेले होते, त्या सगळ्यासाठी आम्हाला आज सात वाजता बोलवलंय. त्याच्यामुळे मी पक्षाचा कार्यक्रम करून लगेच पावणे दोन पाऊण वाजता निघणारे कार्यक्रमातूनच. त्याच्यामुळे या सगळ्या प्रक्रियेमध्ये गेल्या एक पंधरा एक दिव पंधरा सोळा दिवसामध्ये ना संघटनेशी कुणाशी बोलायला, ना घरात कुणाला, ना नवरा ना मुलं, कुणाशीच बोलायला गेल्या पंधरा दिवसात खरंच वेळ नाही मिळाला.
ताई, पण ज्या ज्या त्या चार पाच आमदारांची जी भूमिका आहे ताई, ते
वर्धापन दिन होतोय. लक्ष्मण हाके असं म्हणतात की हा काळा दिवस आहे. वर्धापन दिन म्हणजे ओबीसी समाजासाठी काळा दिवस.
नाही, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. लोकशाहीत लोक मांडत असतात मतं.
ताई, जे चार पाच आमदार आहेत, जे चार पाच आमदार आहेत ज्यांची भूमिका
ताई, आज ताई आजपर्यंत दादांनी मोठी भूमिका पार पाडली वर्धापन दिनानिमित्त.
कोणी?
दादांनी.
दादांनी चोवीस वर्ष अनेक वर्धापन दिनाचे नियोजनाचे कार्यक्रम असतील, आज आठवण येते दादांची.
हा, दादाची आठवण रोजच येते, सगळ्याच भावांची. मला सहा भाऊ आहेत, त्यांची सगळ्यांची आठवण रोज येते.
दादांना फोन करणार का आज शुभेच्छा द्यायला ताई?
माझ्या सगळ्यांचीच बोलणं होत असतं, कारण का नाही नाही सगळ्या शुभेच्छा, भाऊबीजेच्या, दिवाळीच्या, वाढदिवसाच्या, वर्धापन दिनाच्या, इंडिपेंडन्स डेच्या, रिपब्लिक डेच्या सगळ्या शुभेच्छा मी सगळ्यांना देते.